Hello friends, N M M S या स्पर्धा परीक्षेसाठी शालेय क्षमता चाचणी म्हणजेच सॅट हा जो दुसरा पेपर असतो तर त्याच्यामध्ये विज्ञान हा एक विषय आहे. तर त्या विज्ञान विषयातील प्रकाशाचे परावर्तन या घटकावर आधारित काही सराव प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न असा आहे, सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी कशामुळे आकाशात विविध रंगछटा पाहायला मिळतात? संक्रमणामुळे, विकिरणामुळे, परावर्तनामुळे की धुलीकणांमुळे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्रकाश किरणाच्या विकिरणामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी आकाशात विविध रंगछटा पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न, ही संज्ञा अनियमित परावर्तनाशी संबंधित आहे. गुळगुळीत पृष्ठभाग, समांतर आपाती किरण, समांतर परावर्तित किरण की खडबडीत पृष्ठभाग? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, खडबडीत पृष्ठभागामुळं अनियमित परावर्तन होतं. सूर्यप्रकाशाचे विकिरण झाले नसते तर आपल्याला दिवसासुद्धा आकाश टिंबटिंब दिसले असते. निळे, तांबडे, पिवळे की काळे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, काळे दिसले असते. सपाट आरशावर म्हणजेच परावर्तित पृष्ठभागावर आपतन बिंदूला लंब असणाऱ्या रेषेला काय म्हणतात? आपाती किरण, परावर्तित किरण, स्तंभिका की आर? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, स्तंभिका. परावर्तन कोन दर्शवण्यासाठी कोणती संज्ञा वापरतात? I, L, N की आर? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, आर. आपाती किरण व परावर्तित किरण यामधील कोन नव्वद अंश असेल तर आपतन कोन व परावर्तन कोन यांची मापे किती असतील? हे चार पर्याय दिलेत, यामधला पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आपतन कोन असेल पंचेचाळीस अंश आणि परावर्तन कोन सुद्धा असेल पंचेचाळीस अंश. पुढचा प्रश्न, गटात न बसणारा शब्द ओळखा. प्लायवूड, सपाट आरसा, लाकूड की खडबडीत लादी? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सपाट आरसा. खालीलपैकी कशाचे कार्य परावर्तित प्रकाशाचे परावर्तन या गुणधर्मावर अवलंबून नसते? परिदर्शी, कॅलिडोस्कोप, शोभादर्शी की विस्तारित प्रकाश स्रोत? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, विस्तारित प्रकाश स्रोत. याचे कार्य परावर्तित प्रकाशाचे परावर्तन या गुणधर्मावर अवलंबून नसते. इतर तिन्हींचं सुद्धा कार्य प्र परावर्तित प्रकाशाचे परावर्तन या गुणधर्मावर आधारित असते. आपतन कोन पन्नास अंश असल्यास परावर्तित किरणाने आरशाच्या पृष्ठभागाशी केलेला कोन किती असला पाहिजे? चाळीस अंश, पन्नास अंश, वीस अंश की ऐंशी अंश? या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, पन्नास अंश.
परिदर्शीमधील आरसे टिंबटिंब परस्परांना समांतर असतात, परस्परांना लंब असतात, परस्परांशी पंचेचाळीस अंशाचा कोन करतात की परस्परांशी साठ अंशाचा कोन करतात? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, परिदर्शीमधील आरसे परस्परांना समांतर असतात. प्रकाशाच्या विकिरणात कोणत्या रंगाच्या किरणांचे विकिरण सर्वाधिक होते? लाल, निळ्या, हिरव्या की पिवळ्या? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, निळ्या रंगाचे. जेव्हा एखादा ग्रह किंवा तारा चंद्राच्या मागे झाकला जातो तेव्हा त्या घटनेस काय म्हणतात? प्रच्छाया, पिधान, अमावस्या की उल्कापात? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, पिधान. टिंबटिंब म्हणजे किरणातील घटक वेगळे होणे किंवा किरण विखुरणे, पसरणे. विकिरण, संक्रमण, परावर्तन की अपवर्तन? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, विकिरण. ज्या दिवशी सूर्य बरोबर माथ्यावर येतो त्या दिवसाला कसला दिन म्हणतात? शून्य छाया दिन, पिधान, मकर की संक्रमण? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, शून्य छाया. आपाती किरण, परावर्तित किरण व स्तंभिका एकाच टिंबटिंब असतात. बिंदूवर, रेषेवर, प्रतलात की किरणावर? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, हे सर्व एकाच प्रतलात असतात.